महाराष्ट्र शासनाने राबवण्यात येणाऱ्या बांधकाम कल्याणकारी योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप युवा नेते विज्ञानदादा माने यांनी उपस्थित केला. याच्या संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी विज्ञानदादा माने यांनी केली आहे. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.
Maharashtra शासनाने राबवलेल्या बांधकाम कल्याणकारी योजनेअंतर्गत सांगली जिल्ह्यासह मिरज तालुक्यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असल्याचे दिसत आहे. बांधकाम योजनेअंतर्गत ज्यांनी ज्यांनी अर्ज भरलेत व ज्यांना साहित्याची पेटी, संसारोपयोगी भांडी मिळत आहेत, त्यासाठी संबंधित काही ठेकेदार हे पंधराशे रुपये घेऊन त्यांना ते सामग्री देत आहेत. त्यामुळे जे कल्याणकारी योजना जी आहे ती अकल्याणकारी अकल्याणकारी योजना जी आहे ही ठरत आहे. पंधराशे रुपये ठेकेदार घेत असल्यामुळे भांडी किंवा साहित्य जे आहेत ही विकतच घ्यायची का, असा प्रश्न जो आहे सर्वसामान्यांना पडलेला आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री, मिरज मतदारसंघाचे आमदार तसेच महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री यांनी संबंधित ठेकेदारांनाच असे आदेश दिलेत की काय, असा प्रश्न चिन्ह सर्वसामान्यांना पडत आहे. त्यामुळं या बांधकाम कल्याणकारी योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत आहे. मात्र जाणून बुजून जे आहे पालकमंत्री सुरेश खाडे याच्याकडे दुर्लक्ष दुर्लक्ष करत आहेत की काय, ह्याच्यावर आता प्रश्नचिन्ह पडलेलं आहे.